मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता 29 सप्टेंबर 2024 रोजी वितरित केला जाणार आहे. परंतु यामध्ये काही महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. फक्त याच महिलांच्या खात्यावरती 29 सप्टेंबर 2024 रोजी तिसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. खरंच कोणत्या महिला यामध्ये पात्र होणार आहेत, तुम्ही यामध्ये खरंच बसणार आहात का, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो तिसरा हप्ता वितरणाचा कार्यक्रम आहे, राज्यस्तरीय कार्यक्रम रायगड येथे 29 सप्टेंबर 2024 रोजी घेतला जाणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान तिसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. परंतु यामध्ये भरपूर अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. हे जाणून घ्या कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांचे आतापर्यंत अर्ज मंजूर झाले नाहीत किंवा ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत परंतु DBT link झालेले नाहीत, अशा महिलांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार नाही. त्यानंतर ज्या महिलांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे म्हणजे तिसरा हप्ता येणार आहे, ज्या महिलांच्या खात्यावरती आतापर्यंत पैसे मिळालेले आहेत म्हणजे 2 हप्ते जमा झालेले आहेत, अशा महिलांना जो पुढील हप्ता आहे 1500 रुपयांचा त्यांच्या खात्यावरती येणार आहे. ज्या लाभार्थी महिला भगिनींचे अर्ज ऑगस्टपासून किंवा जुलैपासून त्यांचे अर्ज मंजुरी झाले होते, आतापर्यंत त्यांच्या खात्यावरती एकही हप्ता मिळालेला नाही. स्क्रुटनी नियमामध्ये तो आतापर्यंत पेंडिंग पडलेला होता. अशा भगिनींच्या खात्यावरती 4500 रुपये जमा होणार आहेत. फक्त तुमचं खातं DBTला लिंक असणं आवश्यक आहे, म्हणजेच बँकेला आधार लिंक असणं गरजेचं आहे. जर बँकेला आधार लिंक असेल तर तुमच्या खात्यावरती 29 सप्टेंबर 2024 रोजी तिसरा हप्ता तर येणारच आहे. त्याचबरोबर तुमचे राहिलेले जे काही हप्ते आहेत ते सुद्धा वितरित केले जाणार आहेत. यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये ज्या भगिनींचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा सर्व भगिनींच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. 29 सप्टेंबर ध्यानात ठेवा. 29 सप्टेंबरला 100% तुमच्या खात्यावरती हे पैसे वितरित होणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा. प्रत्येक महिला भगिनींना या योजनेबद्दलची जे काही अचूक माहिती आहे ते त्यांच्यापर्यंत मिळू द्या आणि 29 तारीख नक्की ध्यानात ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.